श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ श्रीराम. भ्रांत अवगुणी अवलक्षण तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती श्रीराम. श्री समर्थांच्या ग्रंथराज दासबोधातील पहिल्या समासातील ओवीच्या चिंतनाच्या अनुषंगानं आपण विचार करतो आहोत आणि हे चिंतन <clears throat> ग्रंथाची फलश्रुती म्हणून समर्थांनी आपल्या समोर इथे ठेवलेली आहे. समर्थांचं वैशिष्ट्य, वेगळेपण ते इथे आहे. कसं आहे पहा, वेगळेपण काय आहे आपल्या लक्षात आलं असेल की कोणताही ग्रंथ घ्या, कोणतंही साधं एखादं स्तोत्राचं पुस्तक घ्या, कोणताही ग्रंथ बघा, आपण उघडून बघा, एकदा बघाच की तो ग्रंथ उघडल्याबरोबर काय असतं? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. असतं की नाही? इथे कुठे आहे? इथे नाही पाहायला मिळालं सुरुवातीला. इथे काय सुरुवातीला पाहायला मिळालं? श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे श्रीराम. ही काय प्रिंट मिस्टेक आहे का? का समर्थांनी सांगितलं आणि कल्याण स्वामींच्याकडून लिहायचं राहून गेलं वगैरे वगैरे असं काही असेल का?
असं आमचं मन लगेच विचारामध्ये जातं, विकल्पामध्ये जायला वेळ लागत नाही मन. आमचा स्वभाव आहे तो. माणसाचं मन पहिल्यांदा विकल्प त्याचा जागा होतो, वाईट विचार पहिला मनात येतो, नंतर आला तर चांगला विचार येतो, नाही तर येतच नाही. हे माणसाच्या मनाची ठेवण असते, ओळख असते. चांगला विचार येण्यासाठी फार काही करावं लागतं बरं का, पण नको तो विचार मनात येण्यासाठी काहीही करावं लागत नाही. कुठेही जावं लागत नाही, कुठे काही वाचावं लागत नाही, कुठे काही शिकायला जावं लागत नाही. मनामध्ये वाईट विचार येण्यासाठी असं काही आहे का की इथे ह्या शाळेत गेलात म्हणजे मग तुम्हाला मनामध्ये वाईट विचार येण्यासाठी इथे शिक्षण दिलं जाईल, असं काही आहे कुठे? कुठेही नाही आहे. आहे पण आमच्या मनामध्ये असं. इथे काय झालं की भ्रांत अवगुणी समर्थांनी म्हटलं इथे हा सगळा विचार संतांनी केला. समर्थांचं वैशिष्ट्य वेगळे पण मी आपल्याला सांगतोय मुद्दाम, या फलश्रुतीच्या अनुषंगानं मुद्दाम विषय ओघानं आला म्हणून सांगतो बरं का, की इथे सुरुवातच श्रोते पुसती कोण ग्रंथ आहे, म्हणजे इथं सुरुवातच प्रश्नार्थक वाक्यानं झाली, प्रश्न आणि उत्तरानं सुरुवात झाली हो दासबोध ग्रंथाची. म्हणून तो चिंतनासाठी पुन्हा पुन्हा घ्यावा असा वाटतो, घ्यावा आपण घेतला त्याच्यासाठी त्याचं कारणच ते आहे. मंगलाचरण नाही याचा अर्थ गणपतीला मान दिला नाही किंवा गणपतीचा आदरभाव राखला नाही असे म्हणणारे काही महाभाग आहेत असे पण लोक. अहो गणपतीचं स्तवन सुरुवातीला केलं नाही असंही म्हणू शकतात लोक, पण गणपतीचं स्तवन आणि गणपतीची स्तुती त्याचं ते स्तोत्र म्हटल्यानंच फक्त होईल आणि होतं. माझे समर्थ त्याच्यापेक्षा पुढे आहेत. ते असं म्हणतात, माझी गुरुमाऊली असं म्हणते की वाणीतून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द, प्रत्येक उच्चार, प्रत्येक वाक्य, आपल्या वाणीतून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा ओंकार आहे बरं का, दुसरं तिसरं काही नाही आहे. मग अशी भावना ठेवून जर हे स्तवन असं सुरू केलं असेल तर त्याच्यामध्ये गैर काय आहे, त्याच्यामध्ये वेगळं काय आहे? अहो शब्द ओंकाराशिवाय तयार झाला का?
ओंकाराशिवाय शब्द तयार होतच नाही, होऊ शकत नाही. प्रत्येक शब्दामध्ये अ, उ आणि म ही तीन बीजाक्षरं लपलेली असतातच कुठे ना कुठेतरी, ती आपल्याला सापडत नाहीत, दिसत नाहीत, कळत नाहीत. म्हणून ती नसतात असं नाही, असतातच. म्हणून स्तवन करताना गणपतीचं स्तवन असं अगदी गणपतीचं नाव घेऊन जरी केलं नसलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं स्तवन केलेलं आहे त्याच्यामध्ये गणपती हा प्रामुख्यानं त्याचं स्वरूप त्याच्यामध्ये आहे. प्रत्यक्ष स्तोत्र जरी किंवा त्याची हे केलं नसली, ओवी म्हटली नसली तरी पुढे आली आहे ना, पुढे घेतलंय ना समर्थांनी ते. म्हणून इथे असा स्तवनाचा विचार न करता समर्थांनी फार वेगळ्या पद्धतीनं ग्रंथाची ही मांडणी केली. आणि मग समर्थ असं म्हणाले की या ग्रंथाच्या श्रवणानं काय घडेल, तर भ्रांत म्हणजे मनामध्ये भ्रांती निर्माण होते. भ्रांत, अवगुणी आणि अवलक्षणं ही सगळी किती छान दुर्लक्षणं सांगितली आहे तो. ही सगळी माणसामध्ये अशी खचून भरलेली आहेत बरं का, ती भरलेली लक्षणं आहेत. भ्रांती आहे, अवगुण आहे, अवलक्षण आहे. आणि ही माणसं या ग्रंथाच्या श्रवणानं, वाचनानं, चिंतनानं, मननानं, अभ्यासानं काय होतात, हीच माणसं सुलक्षण होतात, सुलक्षणी होतात, चांगल्या लक्षणांनी युक्त अशा प्रकारची ती होतात. आणि धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती, म्हणजे या ग्रंथाच्या श्रवणानं काय होईल, तर जे धूर्त आहे, जे तार्किक आहे, ते सुलक्षण आहेत, अशा पद्धतीनं विचार करणाऱ्या व्यक्ती या ग्रंथातून आणि याच्यातून मार्गदर्शनातूनच निर्माण होतील, असं समर्थांना सुंदर विचार या ओवीच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवायचा आहे. आता भ्रांती जी मनामध्ये निर्माण होते, नासे अज्ञान दुःख भ्रांती, आपण पाहिलं की ही अज्ञान आणि भ्रांती जी आहे ना, ही अज्ञान आणि भ्रांती ह्या दोन सख्या बहिणी आहेत आणि त्यांचं एकमेकावरती इतकं अतूट प्रेम आहे, इतकं इतकं प्रेम आहे की अगदी ओथंबून वाहत आहे. अज्ञान आणि भ्रांतीचं ती एकमेकाबद्दल अशी एकमेकाची स्तुती करत असतात. आणि म्हणून असे जे भ्रांती आहेत, अवगुणी आहेत. आता अवगुण इथे कोणता आहे, तर संतांनी सांगितलेल्या विचारांच्या बरोबर विरुद्ध दिशेनं वागणं हा सगळ्यात मोठा अवगुण आहे. आणि आपले अवगुण वाटती गुण असं समर्थांनी म्हटलं. म्हणून अशा अवगुणांच्या पाठीमागे न जाता मला माझ्यातला सद्गुण जागा करायचा आहे, माझ्यातला विचार चांगला जागृत ठेवायचा आहे, असाच हा समर्थांचा समर्थ उपदेश आज आपण या ठिकाणी श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.